मौसम सुहाना धड़के बस तेरे लहरों के जैसी प्रिये आईले इश्का रे दरिया फिर माझी हो माझी राणी तो ग इश्काची दौलत।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ trending गाण्यावरती होणार आहे. जसं जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की beatmark, shake effects, all material, P N G photo वगैरे सगळं मटेरियल लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तो बीटमार्क आणि shake effects link link input होत नसेल तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये, तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता, त्याचे पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला पण डी एम करू शकता, जेणेकरून तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तिथं मी तुम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यास मदत करू शकेल, किंवा तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करून पाहिजे असेल तर तिथं मी तुम्हाला योग्य भावात एडिटिंग करून देऊ शकतो. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी काय करायचे, मी तुम्हाला दोन ॲप्स दिलेले टेलिग्राम चॅनलवरती, एक आपले फोटो रूम आणि एक अलाइट मोशन. ठीक आहे, आता हे जे काही आपले फोटो रूम आहे तर इथून याला इन्स्टॉल करून अशा प्रकारे ओपन करायचे, नंतर स्टार्ट फ्रॉम फोटोज या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही तुमचे कोणतेही चार फोटो कट करायचे. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पलसाठी एक फोटो कट करून दाखवतो. जसे की मी इथून हा मी फोटो घेतलेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने फोटो सिलेक्ट करायचे, त्यानंतर ॲटोमॅटिकली त्याचे बॅकग्राऊंड कट होऊन जाईल. ठीक आहे, कट झाल्यानंतर ट्रान्सपरंट इथून ऑप्शन सिलेक्ट करायचे, इथं खूप सारे ऑप्शन आहे, तर तुम्ही ट्रान्सपरंट ऑप्शन सिलेक्ट करायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचे. आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक केल्यानंतर काय करायचे, ॲटोमॅटिकली तुमचा जो काही फोटो असेल तर तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. जर सेव्ह झाला नसेल तर सेव्ह टू गॅलरी अगेन नावावरती क्लिक करा, त्यानंतर सेव्ह होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही टोटल टोटल तुमचे चार फोटो कट करायचे. त्यानंतर जे काही आपलं अलाइट मोशन आहे याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे, नंतर आपले जे काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. ठीक आहे, आणि मित्रांनो आता सर्वात आधी तुम्ही काय करायचे, तर जो काही ग्रुप दिलेला आहे मी तुम्हाला, तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, तर इथं जे काही लिरिक्स लेअर आहे बघू शकता. आधी एक एका कोणत्याही लेअरवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती फॉन्टचं नाव दिसतील तर याच्यावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या त्या तीन लाईनवरती क्लिक करायचे, इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, आपला जी फाईलचा फोल्डर जे आपण फोल्डरमध्ये असेल तिथून तिथून तो फोल्डर सिलेक्ट करायचा. जसे, जसे की इथून आता मी आपला जी फाईलचा फोल्डर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक श्रीलिपी झिरो पॉईंट सत्तेचाळीस नावाचा एक फॉन्ट भेटून जाईल अशा प्रकारे. तर इथून याला ॲड करून घ्या, ठीक आहे. आणि ॲड केल्यानंतर हा फॉन्ट इथं व्ह्यू ऑलमध्ये यायचे, इथं बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे, सगळं अनटिक करायचे, फक्त इम्पोर्टेड नावावरती टिक करायचे अशा प्रकारे. त्यानंतर जो तुम्ही फॉन्ट इम्पोर्ट केलेला असेल तर तो इथं दिसेल, ठीक आहे. आता इथं तुम्ही तो फॉन्ट इम्पोर्ट केला आणि तरीही तुम्हाला हे नाव दिसत नसतील तर तुम्ही काय करायचे, फॉन्ट आपला जे काही लेअर आहे टेक्स्ट लेअर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, तिथून तुम्ही फॉन्ट चेंज करायचे. अशा पद्धतीने तुम्ही, अं, मी तुम्ही जो काही ॲड केलेला फॉन्ट असेल तर इथून सिलेक्ट करायचे. त्यानंतर सगळं टेक्स्ट अशा पद्धतीने दिसतील, ठीक आहे. सर्व टेक्स्टला तुम्ही हे फॉन्ट अप्लाय करून घ्या. त्यानंतर परत सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, तुम्ही जे काही तुमचे चार फोटो कट केलेले असतील, बॅकग्राऊंड कट केलेले असतील तर ते चार फोटो इथून लावायचे, ठीक आहे. आता जसे की इथून मी समजा हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, दोन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून आधी काय करायचे, फोटोला नव्वद डिग्रीपर्यंत रोटेट करायचे, तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून थोडंसं छोटं करून घ्या, ठीक आहे. आता लॅरिक्स मित्रांनो या साईडला आहे, म्हणून आपण काय करायचे, फोटो डाव्या साईडला घेऊन लावून घ्यायचे, ठीक आहे. थोडासा फोटो या फ्रेमच्या बाहेर निघाला तरी चालेल, काही हरकत नाही, फक्त फोटो आपण बराबर या फ्रेममध्ये बसवा, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. जशा प्रकारे मी फोटो लावले तशा प्रकारे फोटो लावा. त्यानंतर फोटोवरती क्लिक करा आणि फोटोची लेअर पुढच्या बिटमार्कपर्यंत ओढून घ्या. परत इथून दुसरा फोटो घ्या, तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्या दुसरा. आता जसं की तुम्ही हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे, पुढच्या बिटमार्कवरती येऊन फोटो लेअरपर्यंत ओढायचे, सेम पद्धतीने याला रोटेट करायचे नव्वद डिग्रीपर्यंत. तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला छोटंसं करून घ्यायचे, म्हणजे साईज कमी करून घ्यायची आणि फोटोला आता उजव्या साईडला लावायचे. आणि फोटो फ्रेमच्या बाहेर निघाला थोडाफार तरी चालेल, ठीक आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे इथं फोटो लावून घ्या आणि याची लेअर अशा पद्धतीने पुढच्या बिटमार्कपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. आता जो काही पुढच्या आपले बिटमार्क आहे तर इथून आता तुमचा दुसरा फोटो घ्या कोणताही एक अशा पद्धतीने. आता मी इथून फोटो घेतलेला आहे, याला पण रोटेट करायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि याला मी इथं डाव्या साईडला लावून घेतो आणि याला पण थोडंसं छोटं करून घेतो, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करून तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्या. आता तुम्ही ज्यांचे पण फोटो लावणार असेल, म्हणजे मुलं मुली दोघांसाठी व्हिडिओ होणार आहे, तुम्ही ज्यांचे पण फोटो लावणार असेल त्यांचे फोटो तुम्ही घेऊन घ्या, ठीक आहे. आता इथं आपला हा शेवटचा फोटो आहे, मी हा शेवटचा फोटो पण इथं ॲडजस्ट करून लावून घेतो, ठीक आहे. तर बघू शकता हा जो काही शेवटचा फोटो होता तर याला पण मी लावून घेतलेला आहे आणि इथं एक शेवटचा बीटमार्क आहे तर ती लॅरिक्स आहे, ती जशी तशी राहू द्या, इथं कोणताही फोटो लावू नका, ठीक आहे. अशा प्रकारे फक्त तुम्ही तुमचे चार फोटो लावून घ्या, नंतर परत बॅक या, ठीक आहे. नंतर आपण इफेक्ट वगैरे पेस्ट करू फोटोंना, ठीक आहे. आता अशा प्रकारे फोटो लावून घ्या, त्यानंतर परत पुढे यायचे. आता जे काही आपले बीटमार्क आहे तर सर्व बीटमार्कप्रमाणे फोटो लावायचे आणि जे मी इथं तीन ग्रुप लावून दिलेले तर हे तिघे ग्रुपमध्ये फोटो लावून घ्यायचे. सिम्पली ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये येऊन सुरुवातीला यायचे, मीडियामध्ये यायचे, इथून तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही तुमचा फोटो घेऊन घ्यायचे, जो पण तुम्हाला फोटो घ्यायचा असेल तर तो फोटो सिलेक्ट करायचा. जसे की इथून मी समजा हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे, नंतर पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करून टाकायचे, फोटोला रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, फोटोला इथे ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे बराबर इथं या चौकोन फ्रेममध्ये ॲडजस्ट करून लावून घ्या, थोडंसं झूम वगैरे करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही हे फोटो हे तिघे ग्रुपमध्ये पण फोटो लावून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर जे काही खाली खाली बीटमार्क असतील त्यांच्याप्रमाणे पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी व्हिडिओला थोडंसं स्किप करून घेतो, ठीक आहे. तर बघू शकते मित्रांनो, तर शेवटीपर्यंत जेवढी खाली खाली बीटमार्क होते आणि जे काही ग्रुप होते तर यांच्याप्रमाणे आणि ग्रुपच्या मध्ये पण मी फोटो लावून घेतलेले, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही सर्व फोटो लावून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर आता फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचे, परत तुम्ही काय करायचे, जे इथं मध्ये मध्ये ग्रुप हे बघू शकता तर यांच्यावरती यायचे, ठीक आहे. त्याआधी काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे, ठीक आहे. पहिला जो काही ग्रुप आहे त्याला सोडून द्यायचे. आता अशा प्रकारे बारा पॉईंट वीस सेकंदाचे बीटमार्कवरती येऊन मीडियामध्ये यायचे, इथे इमोजीची पी एन जी दिलेली आहे, अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्या. नंतर वरती पी एन जीला घेऊन घ्या, थोडंसं छोटं करून घ्या आणि रोटेट वगैरे करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे. आणि इथं बराबर वरती कोपऱ्याला तुम्हाला ज्या ठिकाणी वाटेल त्या ठिकाणी इथं लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर परत तुम्ही काय करायचे, जे काय आता छोटे छोटे आपले ग्रुप आहे इथे बघू शकता तर यांच्यावरती यायचे, मीडियामध्ये येऊन तुम्ही काय करायचे, इथं एक ओव्हरले व्हिडिओ दिलेले आहे तर इथून हा घेऊन घ्यायचे, याच्यावरती क्लिक करायचे, या इथं जे काही घड्यासारखं आयकॉन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि या ऑप्शनवरती क्लिक करून कट करायचे व्हिडिओला. नंतर परत बॅक यायचे, ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये यायचे, लाईटिंगमध्ये यायचे, स्क्रीनमध्ये करून टाकायचे. नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअर करून घ्या, ठीक आहे. आता ज्या ठिकाणी आपले ग्रुप असतील त्या ठिकाणी यायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायची अशा पद्धतीने. परत अशा प्रकारे ग्रुपवरती या, ठीक आहे. इथं खाली ग्रुप आहे, इथं या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तीन जे काही आपले ओव्हरले व्हिडिओ आहे तर हे तिघं ठिकाणी तिघं ग्रुपला इथून पेस्ट करून द्या, ठीक आहे. जशा प्रकारे मी केले तशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना, त्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे, इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे. इथं जो काही पहिली आपली पी एन जी दिलेली मी तुम्हाला तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, परत बॅक यायचे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. इथून आपला जो काही पहिला ग्रुप याला ओपन करायचे. इथं जे काही आपले आपण आपले टोटल चार फोटो कट करून लावले तर हे चारही फोटोंना अशा प्रकारे इफेक्ट्समध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करून द्या, ठीक आहे. तर हे चारही फोटोंना पटापट तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या, ठीक आहे. जशा प्रकारे मी करतोय तशा प्रकारे चारही फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्या, ठीक आहे. जसं की इथून बघू शकता आता मी चारही फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेले आहे आणि एक नंबरचा फोटो मी जरासा इथून ॲडजस्ट करून घेतलेला आहे, ठीक आहे. मला जसं वाटेल तसं मी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, जशा प्रकारे मी इफेक्ट पेस्ट करायला सांगितलं तशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून टाका. त्यानंतर बघू शकता सुरुवातीला किती मस्त आपलं व्हिडिओ दिसते. ठीक आहे, त्यानंतर परत बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे. नंतर जो काही आपला दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून परत आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. परत तुम्ही आता काय करायचे, अशा प्रकारे बारा पॉईंट वीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि जेवढे आपण बीटमार्कप्रमाणे फोटो लावलेले, फक्त हे ग्रुप सोडून जेवढेही फोटो लावले आपण आपले, तर हे सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून टाका अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे पटापट जेवढे शेवटीपर्यंत आपण फोटो लावले तर यांना पटापट इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढेही सर्व बीटमार्कप्रमाणे लावलेले फोटो होते तर यांना मी हा इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर आता आपलं व्हिडिओ बनवून रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचे. सिम्पलवरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, व्हिडिओचं ऑप्शनच्या बाजूला एक छोटासा ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे. खालची क्वालिटीची रेस फुल वाढून घ्यायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा जो होता, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.